ढोल को खड़का, भीड़ को भड़का, उतार शर्म की माला. जीत का जश्न हो, मस्त मगन हो, रास्ते की धूल उड़ाला. हाँ, ढोल को खड़का, भीड़ को भड़का, उतार शर्म की माला. जीत का जश्न हो, मस्त मगन हो, रास्ते की धूल उड़ाला. अरे मार मरेंगे, पार करेंगे, सबको हम कर दे. चारों खाने चित, चारों खाने चित. मस्तानों की टोली आई, सर पे साफा बांधे. अरे कमर को कस लो, हाथ कलश लो, राज तिलक है माथे. अरे मस्तानों की टोली आई, सर पे साफा बांधे. कमर को कस लो, हाथ कलश लो, राज तिलक है माथे. हुर्र हट मैदान में डट, जिगर फौलाद का हाथ में लट. हुर्र हट मैदान में डट, जिगर फौलाद का हाथ में लट.
येणाऱ्या वीस तारखेला छत्रपती Sambhajiraje यांच्या नेतृत्वातलं Swarajya घडवायचंय. माझ्या माता भगिनींना एकच विनंती आहे, वीस तारखेला पेनाची नीब हे सहा नंबरचं बटन दाबून छत्रपती शिवरायांच्या मनातलं Swarajya या ठिकाणी आणायचंय. पुन्हा एकदा राजांना या ठिकाणी बोलवायचंय. गुलाल उधळायला तेवीस तारखेला बोलवायचं ना.
करो तैयारी, दमखम पूरा, बात है भारी. रक्त खोलेगा तख्त मिलेगा, अरे बहुत हुआ है अब अपनी बारी. अपनी बारी सब पे भारी, गद्दी अपनी हो सरकारी में.
तीस तीस वर्ष एकाच घराण्यातली आमदारकी, एकाच घराण्यातली खासदारकी, आणि हे मोडून काढायचं असेल तर जे माणसं सामान्य माणसं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, आज स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी धाडस करायला लागले आणि धाडस करणाऱ्या लोकांच्या मागं छत्रपती आणि स्वराज्य पक्ष हा उभा आहे. आणि म्हणून मोठ्या मताधिकाने अंकुश कदमांना निवडून द्यायला पाहिजे आपण. त्यांचं चिन्ह आहे पेनाचं नीब आणि मला पूर्ण विश्वास आहे ह्याच्या पुढचा ऐरोलीचा आमदार हा अंकुश बाबा कदमच असणार आहे.